विशाळगडाला चाललोय.
गेल्या आठवड्यातच कुठल्या तर गडावर गेलता ना तुम्ही, परत आता चाललाय.
गडावरनं सांगावा आलाय. म्हणलं की गड धोक्यात आहे म्हणून जावं लागतंय. गडाला दिलेला यवनांनी जो अतिक्रमणाचा विळखा आहे ना, तो सोडवायचा आहे.
तुम्हाला काय घेणं देणं पडलंय? त्यांचं ते बघतील ना.
काय म्हणला तुम्ही? त्यांचं ती बघतील की वय? अहो त्यांचं ती बघतील की म्हणत जर आऊसाहेब थांबले असत्या तर घडलं असतं का शिवाजीराज? त्यांचं ती बघतील की असं जर छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं असतं तर घडलं असतं का मराठा साम्राज्य? त्यांचं ती बघतील की असं म्हणत जर छत्रपती संभाजी महाराज झुकलं असतं, वाकलं असतं तर राहिलं असतं का देव, देश, धर्म? अहो त्यांनी तसं केलं म्हणून तुमच्या भागातलं खूप व्यवस्थित आहे आणि ते तसंच राहिलं पाहिजे. अहो त्यांनी पिकवून ठेवलेले सोनं राखण्याची जबाबदारी आपल्यावर आहे हे आपल्या ध्यानात का येत नाही? ध्यानात कवा येणार? विळखा पडून आपल्या नरड्याचा खोट घेतल्यावर काय? म्हणून.